अब्दुलाट येथे घरगुती गणपती विसर्जन मूर्तीदान उपक्रमास भरभरून प्रतिसाद. शिरोळ तालुक्यातील अब्दुलाट येथे गुरुवार दिनांक 12 रोजी घरगुती गणपती विसर्जन भक्तिपूर्ण वातावरणामध्ये करण्यात आलं. विधायक 89 यांनी व अब्दुललाट ग्रामपंचायतने आवाहन केलं होतं. गाव तलाव संवर्धनासाठी गणपती मूर्ती तलावात विसर्जन न करता मूर्तीदान उपक्रम राबवला. अब्दुल्लाटकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत मूर्तीदान करण्याचा निर्णय घेतला. सकाळी 8 वाजल्यापासून येथील कल्लेश्वर तलाव येथे विधायक 89चे कार्यकर्ते, अब्दुललाट ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी दान केलेले मूर्ती संकलन केले. विधायक 89चे संजय परीट सर, मिलिंद कुरणे, संजय विभूते, लकी पाटील, योगेश सुतार यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी कलेश्वर तलाव येथे उपस्थित होते. येथील श्री गणेश सांस्कृतिक मंडळ यांनी आपली पहिली मानाची मूर्ती दान म्हणून दिली. यावेळी प्राध्यापक संजय परीट सर यांनी या मंडळाचं स्वागत करून गाव तलाव संवर्धनासाठी विधायक 89ने विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी गाव तलाव संवर्धनासाठी 5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलाय. 1 कोटी निधीचं काम आता पूर्ण झालंय. तलावांचं संवर्धन ही काळाची गरज असून कित्येक वर्ष या तलावानं या गावाच्या लोकांची तहान भागवण्याचं काम केलंय. आता त्याचं संवर्धन महत्वाचं असून सर्वांनी मदत करणं महत्वाचं आहे. श्री गणेश सांस्कृतिक मंडळानं गणपती विसर्जन करताना अब्दुल्लाटमधील ग्रामपंचायत सफाई कर्मचारी यांच्या हस्ते आरती करून ही मूर्ती दान देण्यासाठी आणण्यात येते, असं मंडळाचे अध्यक्ष अख्तर मकानदार यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. जवाहरचे संचालक दादासू सांगावे यांनी देखील मूर्ती विसर्जनावेळी आपली उपस्थिती लावली. यावेळी आनंदा सुतार, बाबू आवळे, परशुराम कुरणे, मिलिंद कुरणे, प्राध्यापक संजय परीट, अर्जुन कांबळे, छबुताई कांबळे, योगेश सुतार, लकी पाटील यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. अख्तर मकानदार, अब्दुललाट.